T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी आणि उरुळी देवाची येथील विकास कामांना निधी मिळावा, मेंटेनन्सच्या कामांना निधी मिळावा यासाठी आज चौथ्या दिवशी शांततेच्या मार्गाने कचरा गाड्यांच्या चालकांना नारळ देऊन गांधीगिरी मार्गाने कचरा डेपो बंद घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. पुणे महानगरपालिकेने उरुळी देवाची आणि फुरसुंगी ही गावे समाविष्ट करून घेऊन या गावांना विकास कामांना कोणताही निधी न देता या गावांच्या तोंडाला फक्त पाणी पुसण्याची कामं झाल्यानं दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी येणाऱ्या बजेटमध्ये उरुळी देवाची आणि फुरसुंगी या गावांना भरीव निधी मिळावा यासाठी घंटानाद आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत गावांना निधीची तरतूद होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं आंदोलनकर्ते धनंजय कामटे, तात्यासाहेब भाडळे पाटील, भगवान भाडळे, सूरज बिरे, बाळकृष्ण कामटे, कैलास शेवाळे, संकेत बर्गे, केशव कामटे, गोरखभाऊ कामटे, दत्तात्रय म्हस्के, अरुण झांबरे, सूरज गायकवाड, संदीप परदेशी, गणेश कांबळे यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.